असताना अश्विनीताईंनी किंवा राजेंद्र पण मला काही गोष्टी त्या ठिकाणी सांगत होते. आज बरेच मान्यवर इथं आलेले आहेत, पण माझी एवढीच विनंती आहे, दर्जा फूडमधला, खाण्याचा, स्वच्छता, पाणी वगैरे चांगलं. अलीकडे लोक फार बारकाईनं त्या बाबतीमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये शूटिंग करत असतात. मध्ये कुठंतरी मला एखादी दाखवलं की दादा अमक्या अमक्या दुकानामध्ये मिठाईमध्ये ब्लेड आलेलं होतं, अर्ध ब्लेड. लगेच आम्ही त्यांच्यावर ऍक्शन त्या ठिकाणी घेतली. फूड अँड ड्रग खाता देखील आमच्या नरहरी झिरवळांना दिलेला आहे. ह्या सगळ्या खात्यांचा उपयोग समाजाला स्वच्छ चांगलं खाद्य मिळावं, भेसळ बंद व्हावी, कुठल्याही प्रकारे भेसळ चालू दिली जाणार नाही, कायदा नियम सगळ्यांना सारखे राहतील याबद्दलची पण काळजी. आणि जे शासनाने तुम्हाला ठरवून दिलेलं आहे, मी मगाशी अश्विनीताईंना विचारत होतो की बाबा कधी सुरू होणार, कधी बंद होणार, तर ते सांगितलं सकाळी सातला ना, सातला सुरू होणार, रात्री बाराला बंद होणार. हा, ते अकराला बंद करायचं असतं, बारा बिरा काय नाही. बाराला बंद केलं की बाराच वाजले. यामध्ये नियम जो आहे, काय होतं, रात्री उशिरापर्यंत काही बसले, घरी जाताना कुठंतरी काहीतरी वेडेवाकडा प्रकार झाला की पुन्हा आमच्या सरकारला दोष दिला जातो. सरकार काय करतंय, पोलीस खातं काय करतंय, कायदा सुव्यवस्था कुठे गेली, सगळं जागेवर आहे. फक्त आपण पण काही बंधनं पाळली पाहिजे. तुम्ही पण सहकार्य करा, सरकारचे वेगवेगळ्या खात्यातले सहकारी सहकार्य करतील आणि या पद्धतीनं तुमच्या माझ्या राज्याला, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला, तसंच तुमच्या माझ्या पुणे जिल्ह्याला लवकरच आता शरदराव आत्ता आले, शिवजयंती आहे आठ एकोणीस फेब्रुवारीला, त्याचाही कार्यक्रम दिमाखदार आपण शिवनेरीला, जिथं महाराजांचा जन्म झालाय त्या शिवनेरी किल्ल्यावर त्या ठिकाणी घेणार आहे, खाली पण कार्यक्रम घेणार आहे. अशा पद्धतीने जे जे महापुरुष होऊन गेले त्यांचं सतत आपण स्मरण करणं, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवणं, चांगलं निर्व्यसनी राहणं, साधू संतांचा विचार मनामध्ये ठेवून वाटचाल करणं, ह्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याचा सगळ्यांनीच अनुकरण करावं, विशेषतः नवीन पिढीनं अनुकरण करावं अशा प्रकारची विनंती करतो. राजेंद्रजी, अश्विनीताई, तुम्हाला तुमच्या सगळ्या परिवाराला या व्यवसायाच्या निमित्तानं मी मनापासून सप्तरंग शोरूमच्या आणि त्या सप्तरंग मिसळ हाऊस, परंतु अजून काही मिसळ पण खायला दिली नाही, काहीच दिले नाही.
कसं आहे कुणाला माहिती. त्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना भेटता आलं, संवाद साधता आला, त्याबद्दल खरोखरीच मनापासून धन्यवाद देतो. सप्तरंग शोरूमच्या यशस्वीतेसाठी देखील आमच्या सर्वांच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा उद्याच्या प्रजासत्ताक दिनाच्या पण मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.